नमस्कार शेतकरी बंधूंनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज 205 गाड्यांची आवक आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप वन कांदा हा 2100, 2200, 2300, 2400 रुपये असा गेलेला आहे. तर एक नंबर कांदा हा 17, 18, 19 रुपये, 20 रुपये असा विकला गेलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा 14, 15, 16 असा विकला गेलेला आहे. तर तीन नंबर गोलटागोटी ही 100 रुपयापासून ते 1300 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. एकूणच सध्या सरासरी 1100-1200 रुपये कांद्याला दर मिळत असताना केंद्र सरकारनं <clears throat> सहकारी संस्थेच्या माध्यमातून शहराच्या मुख्य बाजारपेठेमध्ये कांद्याचे भाव नियंत्रणात यावेत म्हणून आणखी उपाययोजना करत 24 रुपये, 25 रुपये दरानं कांदा विक्रीसाठी आणलेला आहे. त्यामुळं आणखी पुढं कांद्याचे दर पडणार का अशी सध्या शेतकरी वर्गामध्ये भीती निर्माण झालेली आहे. 1999मध्ये एकदा भाजप सरकारनं कांद्याचे दर वाढले म्हणून सरकार पडलं, तेव्हापासून भाजप सरकार हे कांद्यावर डोळा ठेवून आहे आणि त्याचाच फटका सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. त्यामुळं जेव्हा जेव्हा कांद्याचे दर वाढण्याची शक्यता आणि पुढं जर निवडणुका असतील तर भाजप ही उद्योग करत आहे. नमस्कार.